मालेगाव तालुक्यात डोंगराळे येथे अल्पवयीन बालिकेवर अत्याचार व खून, आरोपीवर कठोर कारवाईची मागणी. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे परिसरात दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घडलेल्या अल्पवयीन तीन ते चार वर्षीय चिमुकलीवर अत्याचार आणि खून प्रकरणामुळे संपूर्ण राज्यात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार बालिकेवर लैंगिक अत्याचार करून तिच्या डोक्यात दगडाने घाव घालत निर्दयीपणे हत्या करण्यात आली. शवविच्छेदन अहवालातील अत्याचार आणि गंभीर दुखापतीमुळे मृत्यू झाल्याची पुष्टी झाली आहे. या भीषण घटनेनंतर गावात तसेच जिल्हाभर आंदोलन, संताप आणि आरोपीवर कठोर शिक्षेची मागणी सुरू झाली आहे. पोलीस तपासात गावातीलच विजय खैरनार या संशयिताला काही तासात अटक करण्यात आली असून त्याची चौकशी जलदगतीने सुरू आहे. समाजातील विविध घटक तसेच महिला घटकांनीही या प्रकरणात कोणतीही ढिलाई न करता भारतीय दंड संहिता आणि पोक्सो कायद्यानुसार सर्वाधिक कठोर कलमांतर्गत आरोपीवर गुन्हा नोंदवण्याची मागणी केली जात आहे. इचलकरंजीतील भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा पश्चिम मंडल यांच्या वतीने गुरुवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजी उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात आरोपीला तातडीने कठोर शिक्षा, तपासात वरिष्ठ अधिकाऱ्यांची देखरेख आणि प्रकरण जलदगतीने न्यायालयात चालवण्याची मागणी करण्यात आली. तसेच पीडित कुटुंबाला संरक्षण, मानसिक आधार व सरकारी मदतीची तातडीने व्यवस्था करण्यात यावी, असेही नमूद करण्यात आले. या निवेदनावेळी शशिकांत मोहिते, सपना भिसे, सीमा कमते, नजमा शेख, अर्चना कुडचे, नागुताई लोंढे, नीता भोसले, अलका विभुते, दीपाली लोटे, सुप्रिया शिंदे, अमिता बिरंजे, अंजुम मुल्ला, संजीवनी पाटील, सविता जगताप, रंजना डावरे आदी पदाधिकारी सहित महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. ही घटना समाजाला हादरवणारी असून आरोपीला कठोर शिक्षा मिळाल्यासच कायद्यावरील जनतेचा विश्वास दृढ राहील, असे नागरिकांचे मत आहे. M S fifty one न्यूजकरिता मुबारक शेख.